Shri Swami_samarth सगळ्यांना. 28 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 आषाढ नवरात्र आहे आणि आषाढ नवरात्र निमित्त आपल्याला कुलदेवीची, आई भगवतीची, आपल्या कुलदेवीसाठी अतिउच्च कोटीची सेवा करायची आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होऊन आपल्या संसारिक अडचणी आपल्या संपणार आहेत किंवा निघून जाणार आहेत आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदणार आहे. जर तुमच्याही घरामध्ये तुम्हाला काही अडचणी असतील किंवा संसारामध्ये सांसारिक काही प्रापंचिक अडचणी असतील, जसं की संतती न होणं, मुलाबाळांची लग्न न होणं किंवा घरात वादविवाद नेहमी राहणं, आर्थिक प्रगती न होणं, अशा काही अडचणी तुम्हाला असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Swami_samarth महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत अशी प्रार्थना करून, अशी स्वामींचरणी प्रार्थना करून व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आषाढ नवरात्र 28 जुलै ते 4 ऑगस्ट 2024 पर्यंत आषाढ नवरात्र आहे आणि आषाढ नवरात्रीच्या निमित्ताने आपल्याला आई भगवतीची अतिउच्च कोटीची सेवा, आता आई भगवतीची सेवा म्हणजे कुलदेवीची सेवा म्हटलं की दुर्गा सप्तशती हा अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. कारण जेव्हा आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, जर संकल्पयुक्त पाठ केले तर आपल्या वाईटात वाईट जरी आपल्यावर वेळ असेल किंवा अवघडात अवघड जरी आपला प्रश्न असेल तर तो सुटतो. असे अनुभव खूप स्वामी भक्तांना आलेले आहेत. आणि जर तुम्हाला काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही या 7 दिवसामध्ये म्हणजे या नवरात्रीच्या काळामध्ये 28 जुलै ते 4 ऑगस्टपर्यंत, 4 ऑगस्टला अमावस्या आहे तोपर्यंत, अमावस्या म्हणजे आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस आणि त्यानंतर 5 तारखेपासून, 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होतो. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. आता ते पाठ कसे करायचे आहेत? जर तुम्हाला फक्त सेवा म्हणून पाठ करायचे आहेत, तुमच्या सेवेच्या खात्यामधला बॅलन्स वाढवायचा आहे म्हणून तुम्हाला पाठ करायचे आहेत तर तरीही तुम्ही ते पाठ करू शकता. पण जर तुमचा काही प्रश्न असेल, काही अडचण असेल, एखादी गोष्ट आहे जी तुमची अडकलेलं काम पूर्ण होत नाही आहे किंवा खरंच तुमच्यावर खूप मोठं संकट आलेलं आहे, जर त्याच्यासाठी तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची असेल तर तुम्ही संकल्पयुक्त पाठसुद्धा करू शकता. आता संकल्प कसा सोडतात हे तुम्हाला माहीतच आहे, तरी मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ज्यावेळेस तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ सुरू करता त्याच्या पहिल्या दिवशी तुम्ही पूर्वेकडे, म्हणजे प्रत्येक वेळी पाठ करताना पूर्वेकडे तोंड करूनच बसायचं आहे, पण आसन घ्यायचं आहे, पूर्वाभिमुख बसायचं आहे. आणि ज्यावेळेस दुर्गा सप्तशतीचा पाठ सुरू करता त्याच्या आधी तुम्हाला हातामध्ये थोडंसं पाणी, पळीने पाणी घ्यायचं आहे आणि 2-4 अक्षता टाकून म्हणजे तांदूळ टाकून तुम्हाला हातामध्ये ते पकडून तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे किंवा जो संकल्प आहे किंवा ज्या प्रश्नासाठी तुम्ही सेवा करत आहात ते तुम्हाला तो प्रश्न आई भगवतीला सांगायचा आहे, आई कुलदेवीला सांगायचा आहे. आणि ते सांगून झाल्यानंतर ते तीर्थ किंवा ते जे पाणी आहे हातामध्ये तुम्ही घेतलेलं ते तुम्ही तांबणामध्ये किंवा ताटामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे संकल्प करायचा आहे. जी काही तुमची इच्छा असेल, जो तुमचा प्रश्न असेल, अडचण असेल ते सांगून तुम्ही तो पाठ सुरू करणार आहात, त्याला म्हणतात संकल्पयुक्त पाठ. आता संकल्पयुक्त सेवा करताना तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत. ते नियम म्हणजे तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. परान्न त्या काळामध्ये जे संकल्पयुक्त पाठ तुम्ही करताय 4 ऑगस्टपर्यंत, त्या काळामध्ये तुम्हाला परान्न खायचं नाही आहे, तुम्हाला मांसाहार करता येणार नाही आणि ब्रह्मचर्य देखील तुम्हाला पाळायचं आहे. आणि शक्यतो कुठलंही पारायण करताना त्या पारायणाच्या काळामध्ये आपल्या तोंडातून अपशब्द जाणार नाही किंवा आपण कोणासाठी काही वाईट बोलणार नाही याची काळजी घ्या. कारण जेव्हा आपण खरंच मनापासून आणि चांगल्या भावनेने कुठलीही सेवा करतो ना, त्याचं फळ आपल्याला 100% मिळत असतं. तर हे दुर्गा सप्तशतीचे पाठ म्हणून पाठ आपल्याला आषाढ नवरात्रामध्ये अतिउच्च कोटीची सेवा करायची आहे. तुमचा कुठलाही प्रश्न किंवा अवघडात अवघड परिस्थिती जरी तुमची असेल ना, तरीही तो प्रश्न मार्गी लागणार आहे. आर्थिक अडचणी असू द्यात किंवा संततीचे प्रॉब्लेम, मुलाबाळांचे, म्हणजे कोणाला मुलबाळ होत नाही आहे, कोणाचे मुलाबाळांचे लग्न होत नाही आहे किंवा नोकरीचे काही प्रश्न असतील, तर ते प्रश्न आई भगवती सोडत असते. म्हणजे आई कुलदेवीचा आशीर्वाद, कुठल्याही देवाचा आशीर्वाद आपल्याला तोपर्यंत मिळत नाही जोपर्यंत आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळत नाही. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की कुठलीही अडचण असू द्या किंवा अडचण नसली आणि तरीही आपली सांसारिक जी प्रगती आहे ती होण्यासाठी किंवा आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कुठल्याही प्रकारचं अरिष्ट किंवा कुठल्याही प्रकारचं संकट येऊ नये म्हणून आपण ही सेवा करत असतो. तर तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ नक्की करा. जर संकल्पयुक्त सेवा नसेल तर तरीही तुम्ही करू शकता. जितके तुम्हाला पाठ होतील, जितके जास्तीत जास्त करता येतील, जर तुम्ही एका दिवसात 2 पाठ केले तरी अतिशय उत्तम, पण इतका वेळ आपल्याकडे खरंच नसतो, तर एका दिवसात एक पाठ तरी तुम्ही करायचा आहे. म्हणजे त्या 28 जुलैपासून 4 ऑगस्टपर्यंत तुमचे 7 पाठ पूर्ण होतील. संकल्पयुक्त सेवा केली तर तुमचा अवघडात अवघड प्रश्न सुटणार आहे. आता हा पाठ कसा करायचा, हे आहे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक किंवा तुम्ही ग्रंथही म्हणू शकता. छोटासा आहे, अगदी खूप मोठा नाही आहे. आता हे करताना तुम्हाला हे पुस्तक तुम्हाला कुठल्याही जवळच्या Swami_samarth सेवा केंद्रामध्ये मिळून जाईल. त्यानंतर पाठ करताना तुम्हाला प्रार्थना म्हणायची आहे. पुस्तकामध्ये सगळं दिलेलं आहे तरी मी तुम्हाला सांगते. प्रार्थना म्हणायची आहे, त्यानंतर देव्या कवचम म्हणायचं आहे. त्यानंतर 13 अध्याय याचे आहेत. दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये 13 अध्याय आहेत. 13 अध्याय झाल्यानंतर ज्या काही ते देवीसूक्त, तंत्रोक्त देवीसूक्त आणि क्षमा प्रार्थनापर्यंत तुम्हाला ते सगळं म्हणायचं आहे. हे सगळं म्हणून झाल्यानंतर तुमचा एक पाठ दुर्गा सप्तशतीचा पूर्ण होतो. असे तुम्हाला त्या 7 दिवसामध्ये 7 पाठ तुमचे पूर्ण होतील. जितके जास्त पाठ तुम्ही कराल, जर तुम्हाला सामुदायिक सेवा करता आली तरी तुम्ही करू शकता. अगदी शक्य नसेल तर तुम्ही एकट्याने सेवा करा, तुमच्या घरातल्या प्रश्नांसाठी सेवा करा.
तेही अतिशय उत्तम. आणि ज्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करता, घरात करत असतात त्या दिवशी किंवा त्या त्या दिवशी म्हणजे जितके दिवस तुम्ही कराल प्रत्येक दिवशी तुम्ही दिवसभरातून 3 वेळा, कमीत कमी 3 वेळा आई कुलदेवीचा जय जयकार करायचा आहे. आता तो जय जयकार आपण जेव्हा केंद्रामध्ये आरती करतो किंवा घरामध्ये आरती करतो तेव्हा म्हणतो, तो जय जयकार असा आहे: उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. असं हा जय जयकार तुम्हाला घरामध्ये 3 वेळा करायचा आहे. कारण जेव्हा आपण जय जयकार करतो त्यावेळेस आई भगवती, आई कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होत असते. हा पाठ करताना तुम्ही घरामध्ये 3 वेळा, कमीत कमी 3 वेळा, तुम्ही जास्तीत जास्त कितीही वेळा करू शकता. आणि या 7 दिवसामध्ये तुमच्याकडून जितके पाठ करायला शक्य होईल तितके पाठ तुम्ही करा, त्याचं तितक्या पटीने पुण्य किंवा तितक्या पटीने फळ तुम्हाला मिळणार आहे, तुमचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. त्यामुळे अतिशय उच्च कोटीची अशी ही कुलदेवीची सेवा महिलांनो नक्की करा. आषाढ नवरात्रामध्ये वर्षातून एकदाच हे नवरात्र येतं किंवा ती सेवा आपण करू शकतो. तर ही दुर्गा सप्तशतीच्या पाठाची सेवा तुम्ही नक्की करून बघा, तुमचे नक्की प्रश्न मार्गी लागतील, तुमच्या समस्या सुटतील, सांसारिक अडचणी दूर होतील. तुम्ही सेवा करा आणि इतरांनाही सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित आणि नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.